बातमी आहे बांगलादेश संदर्भात. बांगलादेशात लष्कराने सत्ता उलथवली आहे. भारताच्या आग्नेय सीमेवर आता कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सीमा सुरक्षा दलाला रोहिंग्यांच्या घुसखोरीची आता चिंता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावरनं बांगलादेशामध्ये हिंसाचार उफाळला होता. दरम्यान आज त्याची परिणीती आपण बघतोय. शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे, त्या भारतात आलेल्या आहेत आणि त्यानंतर आता भारतीय सीमेवर सैन्य तैनात करण्यात आलेलं आहे. रोहिंग्यांच्या घुसखोरीमुळे ही काळजी घेण्यात येते.
बांगलादेशला भारताची 4500 किलोमीटरची सीमा लागलेली आहे. इवन नॉर्मल परिस्थितीमध्ये सुद्धा शेकडो बांगलादेशी हे भारतामध्ये घुसखोरी करत असतात. आता जर तिथे हिंसाचार वाढला, हिंदूंवरती हल्ले झाले, अवामी लीगच्या सपोर्टर्सवरती हल्ले झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी सुरू होईल की जी भारतामध्ये येईल आणि यामुळे ईशान्य भारत आणि पश्चिम बंगाल इथे मोठ्या प्रमाणामध्ये गडबड ही होऊ शकते.